Hey guys, this beautiful day starts with you people.
So hey guys,
आणि आता आम्ही एकदम भाई 500 सबस्क्रायबर झालेत आमचे, पण आम्हाला जरा पण घमंड नाही आहे. आम्ही त्याच सिम्प्लिसिटीने तुमचं स्वागत करणार आमच्या व्लॉग्समध्ये. तर आज आहे 10 नोव्हेंबर आणि काल तर ओवीचं चल लवकर, काका येत आहेत आम्हाला घ्यायला. तर कालचं ओवीचं सेलिब्रेशन बघितलं, मम्मी डॅडीने पण सेलिब्रेट केलं. तर कालचं आपलं धमाकेदार सेलिब्रेशन तर झालंच आहे, पण आज आपलं एक घरी छोटा सिम्पल आणि क्यूटचं बड्डे सेलिब्रेशन करणार आहे आपण आपल्या बड्डे गर्लचा. पड तू पड, नाही पड. तर आता
तुमच्या प्रेमात पडले गाईस,
तर आता काका आम्हाला घ्यायला आले आणि आता आम्ही उलव्याला जाणार आहे ओवीच्या घरी जब बर्थडे सेलिब्रेशन सेकंड टाइम करायला. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत. सो गाईज, आम्ही आलो आहोत. अरे, तू अशा कपड्यांमध्ये का आहेस? जेवण बनवत होतीस?
गाईज, अजून बर्थडे पार्टी नाही, अजून सुरू नाही झाली बर्थडे पार्टी, अजून एक तास आहे गाईज.
कालची हेअरस्टाईल अजून लावून ठेवली आहेस? हा.
नाही, आज शाळेत केलेली.
अच्छा, मग आता आउटफिट चेंज कधी?
आता एक तासानंतर.
एक तास?
येस.
गाईज, आता ओवी तिचे कालचे गिफ्ट उघडणार आहे आणि ओवी सोबत बघा कोण, अन्वी पण
घे घे भाई साहब.
ओ, हे बघ, तेच तर.
रेडी आहे.
घड्याळ ब्रेसलेट मिक्स आहे, मॅशअप व्हर्जन.
मिक्स आहे बघ.
घालून दाखव, घालून दाखव, घालून दाखव.
इथे घड्याळ पण आहे.
नको आता, तुझ्या बर्थडे इव्हेंटला घाल.
हे बघ कसं आहे.
ओ हो, नाईस.
सो गाईज, हे आरुष आणि सारा दीदीने दिला आहे.
गुड गुड ना, नेक्स्ट नेक्स्ट.
येस, हे गाईज, हे आहे.
ही बघ, ही मॅडम रेडीच आहे. ही बघ, आता उठली. हे बघ, घेतलं.
हा काय आहे? हे का लिहिले? गाईज, हे आहे कियांचं गिफ्ट.
कियांचं गिफ्ट आहे.
अरे यार मम्मी, मला दिलंय की अन्वीला दिलंय?
कियांच्या एवढंच त्याचा गिफ्ट.
क्यूट आणि छोटूस.
येस गाईज, ह्याच्यात काय भरून दिलंय? बलून.
वाव,
अन्वी.
अन्वी, हे घे.
अन्वीचं कामाचं झालं.
सो गाईज, आता आपण खोलणार आहे राहा आणि प्रिन्सेसचं gift, sorry, prince.
Princess राहा आणि प्रिन्सेस.
New crossword.
हा, तिची न्यू बॅग आता वापरायला पण काढली आहे. वा, अन्वीचा बघा. अन्वी काय करते? गेम खेळते, गेम खेळते. तिचा फ्रॉक पण तिला मस्त झालेला आहे. वाव प्रिन्सेस यार, वाव. हो हो, पप्पांना पण आवडलं. वाव.
अन्वी, तुला आवडला?
गाईज, आता अन्वी शाळेला चालली आहे, है ना? Bye bye Anvi.
Wow.
Few moments later.
तिथे माझी फ्रेंड ती शिंचॅनची डिट्टो ऍक्टिंग करते. ही बघा आमची सानवी. सानवी, आवाज काढ.
ओहो, हा हा,
मेरे को एक्शन कमी देखना है, आपके सीरियल मत में देखो.
बघा, अन्वी रेडी आहे बर्थडे साठी.
आमची सेकंड प्रिन्सेस.
हिला बघा काय झालंय, डान्स.
गाईज, गाईज, अन्वीच्या अंगात वेनसडे आली आहे.
आणि अन्वीने डान्स करायला सुरू केलेला आहे. अन्वी, अन्वी. वाव यार, सेम ऍक्टिंग केली ना, है ना? हिने सेम ऍक्टिंग केली ना?
येस.
टॅलेंटेड आहे रे तुझे फ्रेंड. तू आहेस की नाही? हा.
तर आहे बाबा.
वा, ओवी मध्ये पण टॅलेंट आहे. ओवीला पण घोड्याचा आवाज काढता येतो. जरा काढून दाखव ओवी. अजून एकदा, अजून एकदा. हे बघा, ओवीचे फ्रेंड्स कसे डान्स करतायत आणि अन्वी पण. तिचे सर्व फ्रेंड्स आलेले आहेत.
चिल्लर पार्टी आणि चिल्लर पार्टी नंबर 1.
वाव यार, वाव. झोप आली आहे तिला.
येस, आणि तिथे अजून एक आहे गाईज.
हो.
छोटूसा. Happy birthday Ovi.
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light.
Is cutting her second cake.
माझा
थिओब्रोमाचा ओवीचा फेवरेट केक.
डार्क चॉकलेट आहे का? नाही, मूस केक.
मूस. चलो काटो. गाईज, आता ओवीची बर्थडे पार्टी सुरू झाली आहे आणि तिची बर्थडे पार्टी बघून मला फुल माझ्या लहानपणीची आठवण येते की कसं ते केक, वेफर्स आणि फ्रुटी भेटायचं, एवढा मजा यायची. मी आता ओवीची मजा पण तुला दाखवते तुम्हाला मी. बघा, बर्थडे गर्ल आहे फुल एकदम प्रायोरिटी आणि मस्त केक वगैरे सर्व केलाय, समोसे. आणि इकडे बघा, अन्वीची पण पार्टी चालू आहे.
वेफर चुरा करते.
वेफर्सची चुरा करायची पार्टी चालू आहे तिची. आता ओवी तिचे भेटलेले सर्व गिफ्ट.
परत गाईज, गिफ्ट ओपनिंग चालू आहे.
आणि इकडून बघा कुणाची एंट्री होती हा.
आमची हिरोईन.
आली. गिफ्ट बघतात एकदम डोळ्यात एकदम हे आलं, एकदम शाईन आली हा.
सो गाईज,
दीदीचे गिफ्ट उघडते.
येस, ही पण बसली आहे गिफ्ट खोलायला आता. अन्वीत सर्वे तुझी आता गिफ्ट उघडणार आहे.
तिचे पण खोलेल.
खोल अन्वी, खोल. तर आता that's it for today guys. आज आम्ही अशी मज्जा केली, ओवीचा आजचा बर्थडे सेलिब्रेट केला and that's it for today and pack up.